आपण आता मालवण इथल्या निवती बीचवर आहोत. माझ्यासोबत ज्येष्ठ मराठी अभिनेत्री सुकन्या कुलकर्णी आहेत. आपण विशेष चर्चा करणार आहोत. नमस्कार, काय सांगाल?
नमस्कार. अरे खूप छान वाटतंय आणि एखाद्या मालिकेचं असं प्रमोशन करणं हे खरंच कमाल आहे. आजपर्यंत कधीच झालं नाहीये. मला वाटतं सिनेमाचं सुद्धा कधी असं प्रमोशन झालेलं नाहीये. त्यामुळे कालपासून आम्ही इथे छान मस्त मज्जा करतोय. आणि विशेष म्हणजे काल संयुक्त दशावतार पण झाला आणि देवळात झाला, लक्ष्मीनारायण देवळात झाला. त्यामुळे एक वेगळ्या पातळीवरती ह्याचं प्रमोशन चाललं असं मला वाटतं. आणि जवळजवळ 3000 प्रेक्षक वर्ग होता. तर एका प्रमोशनसाठी इतके लोक येणं, इतके प्रेक्षक येणं, इथेच आम्हाला विश्वास आला की आपली सिरियल लोकांना आवडेल, चांगली चालेल. आणि देवाचाच आशीर्वाद आम्हाला मिळाल्यामुळे सगळ्यांकडे सकारात्मकता आहे, ती ऊर्जा आपोआप आम्हाला मिळाली.
ताई, तुम्ही सिरियलपासून काहीशा लांब होतात आणि आता वर्ष 2-3 वर्षांतर परत प्रेक्षकांच्या भेटीला तुम्ही सिरियलमधनं येणार आहात. काय सांगाल याबद्दल?
थांबले होते, मुद्दामूनच ठरवून थांबले होते की काहीतरी एक वेगळं यावं, वेगळी भूमिका आपल्याला मिळावी. कारण नेहमी नेहमी गोड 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 होते. तर ह्याच्यातली जी माझी भूमिका आहे ही फणसासारखी आहे की थोडीशी काटेरी आहे, पण ती तितकीच ती मऊ आहे स्वभावाने. आणि पाहिजे तिकडे ती कडक आहे, शिस्तबद्ध आहे, तत्वमूल्य आहेत तिच्या आयुष्यात. आणि पाहिजे तेव्हा ती सॉफ्ट पण आहे. म्हणजे असं नाही की ती फक्त चिडचिड करते, रागराग करते. मला असं वाटतं की प्रत्येक आई ही मुलासाठी तशी असते की त्याचं आयुष्य चांगलं व्हावं म्हणून ती थोडीशी कडक असते, चूक झाली तर शिक्षा करते आणि वेळ पडल्यास ती त्याला जवळ घेते. तर तशीच ही आई आहे, पण थोडीशी वेगळी आहे नेहमीपेक्षा.
का तुम्हाला प्रेक्षकांना नेहमी प्रेमळ समजून घेणाऱ्या, कशात ना कुटुंब जोडून ठेवणाऱ्या असं भूमिका बघायची सवय झाली आणि ही वेगळी भूमिका बघायला,
म्हणजे मला असं वाटतं की स्वैराचार आणि स्वातंत्र्य याच्यामध्ये एक बारीक रेष असते की प्रत्येकाने समजून घ्यायची असते. तशीच माझी भूमिका आहे की थोडीशी नकारात्मक, थोडीशी सकारात्मक आणि त्याच्यामधली आहे, पण ग्रे नाही आहे. त्यामुळे कुठे ना कुठेतरी प्रत्येक आई अशी आहे, प्रमाण वरखाली असू शकतं, पर्सेंटेज वाईज वरखाली असू शकतं, तर तशी ही आई आहे.
पण तुम्हाला अशी वेगळी भूमिका स्वीकारायची होती म्हणून तुम्ही थांबला होता?
हो, आणि मला असं वाटतं की तो विश्वास सतीशने दाखवला माझ्यावर. सतीशच मागे होता की नाही नाही, तू आता अशा रोल, अशी भूमिका करू नकोस, जरा वेगळी काहीतरी कर आणि तू हे करशील याची खात्री आहे मला. तर त्याला आता जो विश्वास आहे माझ्याबद्दल तो मला आता सिद्ध करून दाखवायचा आहे. तर तेव्हा खरी कसोटी माझी आहे आता की मी ही भूमिका कशी करते. आणि जोडीला हे दोघं आहेतच.
दोघं आहेत.
आणि त्यामुळे आणि काय सहकलाकारामुळे खूप गोष्टी सहज होऊन जातात की फार काही सांगावं लागत नाही की असाच लुक करूया, असा हातात हातात घेऊया.
बरोबर.
ते आपसूक जेव्हा होतं ना तेव्हा ते मालिकांमध्ये विशेष करून ते खूप परिणामकारक होतं की कारण एकतर खूप दिवसाला खूप प्रसंग आम्हाला सादरीकरण करायचं असतं, शूटिंग खूप असतं, डेडलाईन असते, त्याच्यामुळे मग खूप काही सांगायला लागलं किंवा पाठांतर असणं किंवा फार काही पाठ करायला लागता कामा नये किंवा थोडंसं मराठी भाषेवरती प्रभुत्व असणं, कारण आजकाल इंग्रज आलेलंच मराठी असतं, तर तसं न होता आपण त्याच्यावरती मेहनत घेऊया. मुळात पॅशननी काम करणं किंवा मला काहीतरी करायचं आहे वेगळं, हे जेव्हा प्रत्येकाच्या मनात असतं ना, तेव्हा तो प्रत्येक सीन हा वेगळा आम्हाला करायला मिळतो आणि तो प्रेक्षकांसमोर उतरतो.
धर्माधिकारी कुटुंबातील ही आम्हाला स्त्री कशी बघायला मिळणार आहे थोडक्यात?
हो, तेच म्हणूनच म्हणलं ना की अख्खं कुटुंबच, स्त्रीच एकटी नाही तर अख्खं कुटुंबच खूप वेगळं आहे. त्याच्यामध्ये वेगवेगळे पदर तुम्हाला बघायला मिळतील. कोणी चांगले आहेत, कोणी वाईट आहेत, पण कुणीच पूर्णतः वाईट नाहीये, कारण कोणीच सर्व गुण संपन्न नसतं, तसं सर्व दुर्गुण संपन्न पण नसतं असं मला वाटतं. तर त्याच्यामुळे दोन्ही आहे, तर ती बघा मजा आहे.
तुमचा कोणता रोल आहे त्यात?
<laughs>
आपल्याबरोबर सुख म्हणजे नक्की काय असतं यामध्ये तुफान फेमस झालेले मंदार जाधव आणि girija prabhu माझ्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. तुम्ही तिथे गौरी आणि जयदीप याच नावाने फेमस आहात.
हो.
खरं तर या नावाने फेमस झाल्यानंतर
पण आता कालपासून बदललंय सगळं, कावेरी आणि यश झालंय सगळं.
खरं तर काही कलाकार ह्या आपलं मूळ नाव या वापरून ब्रेक घेतात आणि 4-5 महिन्यांनी तुम्ही परत आलाय, आता काय सांगाल त्याबद्दल?
हो. गौरीला तर भरभरून प्रेम देतात प्रेक्षक पहिल्यापासून आणि आता मालिका जरी संपली असली तरी ते प्रेम कायम असणारच आहे.
होय,
पण मला असं वाटतं की एक कलाकार आहे, त्यामुळे वेगवेगळ्या भूमिका साकाराव्या लागणार आहेत आणि त्यासाठी ती वेगळे वाटावी ह्यासाठी प्रयत्न कायम राहणार आहेत. तर ही एक वेगळी भूमिका आहे आणि आधी ज्या रूपात मला बघितलंय तसं अजिबात नाहीये. गौरी असेल, नित्या असेल, त्या दोन्ही भूमिकांपेक्षा हे पात्र वेगळं आहे आणि म्हणूनच मी खूप उत्सुक होते हे करायला आणि मला फार आनंद झाला जेव्हा मला कळलं की असं काहीतरी साथ मला करायला मिळणार आहे आणि त्यानिमित्ताने मला वेगवेगळ्या गोष्टी शिकायला मिळणार आहेत.
करायला मिळेल.
लाठीकाठीचा सराव असेल किंवा नारळावर चढणं असेल, हे कसं काय सगळं जमवलंस?
हो,
जमवलं मला. माझं एक असतं की आपण प्रयत्न केला पाहिजे, ते केल्यानंतर आपल्याला कळतं की आपल्याला हे येऊ शकतं की नाही. बाकी आपल्याला बघताना अवघडच वाटतं, पण जेव्हा आपण करायला हळूहळू सुरुवात करतो, ते करून करूनच कुठलीही गोष्ट आपल्याला थोडीफार जमायला लागते. त्याच्यामुळे पहिला तर हाच असतो माझा पर्स्पेक्टिव्ह की आपण केलं पाहिजे, करून बघितलं पाहिजे आणि मग आपण जमतंय नाही जमतंय याचा अंदाज बांधला पाहिजे. त्यामुळे मी स्टंट्स करायला उत्सुक असते. <laughs>
कुठे शिकले सगळे लाठीकाठी सराव?
लाठीकाठी मला शिकवायला प्रॉपर येत होते सर, तर त्यांनी मला शिकवलं सरांनी आणि एक 7-8 दिवसांचा क्लास होता तो, त्याच्यामुळे या शूटिंगच्या निमित्ताने मी ते शिकले.
शिकले. माझ्याबरोबर कणकवलीचा मूळचा मंदार आहे, तो जयदीप नावाने फेमस आहे. तर तू आता या सिरियलमध्ये कसा असणार आणि 4-5 महिन्यांचा ब्रेक नंतर तू पुन्हा सिरियलमध्ये आलायस, तर काय सांगशील?
नाही, खूप आनंद होत आहे. पुन्हा एकदा मी स्टार प्रवाहावर येतोय.
हे सगळं प्रेक्षकांच्या प्रेमामुळे घडतंय की त्यांची डिमांड होती की जयदीप आणि गौरी परत आम्हाला दिसावेत आणि त्यामुळे हे घडून आलं आहे. So I am very grateful to them. आणि यश धर्माधिकारी हे कॅरेक्टर मी या मालिकेत प्ले करतोय. मॅमने तुम्हाला धर्माधिकारी कुटुंबाबद्दल सगळं सांगितलंच आहे. यश हा आजच्या काळातला मुलगा आहे आणि आईवर प्रेम करणारा, कुटुंबावर प्रेम करणारा असा हा मुलगा आहे. आणि मला असं वाटतं की प्रत्येक आईला हा आवडेल, प्रत्येक मुलीला यश आवडेल असं हे कॅरेक्टर आहे. ऑफकोर्स थोडंसं कॉम्प्लेक्ससुद्धा आहे कॅरेक्टर, बऱ्याच गोष्टी आहेत या कॅरेक्टरमध्ये ज्या मी आता इंटरव्ह्यूमध्ये रिव्हील नाही करत, त्या गोष्टी मालिकेत बघून लोकांना आवडतील आणि तिथेच बघणं जास्त चांगलं. पण खूप आनंद होतोय की 4 महिन्यातच आपण पुन्हा एकदा स्क्रीनवर आलो आहे. जेव्हा मालिका संपली, सुख म्हणजे नक्की काय असतं, नेवर थॉट की आपण इतक्या लवकर पुन्हा येऊ. पण जसं मी आधी सांगितलं की हे सगळं प्रेक्षकांच्या प्रेमामुळे घडतंय, सो त्यांचे खूप खूप आभार.
तशा अर्थाने तू तुझ्या गावामध्ये शूटिंगला आलायस तर काय सांगशील, काय भावना आहे?
मी माझ्या कोकणातल्या घरी आलोय असं मला वाटतंय, कारण की मी मूळचा कोकणातलाच आहे. कणकवलीत आमचं घर अजूनही आहे, तिथे कोणी राहत नाही, आमचे कोणी रिलेटिव्ह सुद्धा इथे नाही आहेत, पण घर आहे, सगळे आम्ही मुंबईलाच असतो. इतक्या वर्षात कोकणात येणं कधीच झालं नाही गेल्या 10-15 वर्षात, पण या शोच्या निमित्तामुळे पुन्हा एकदा इथे येण्याचा चान्स मिळाला आहे. सो खूप बरं वाटतंय. आज आपण बीचवर आलो आहे, काल आपण लक्ष्मीनारायण मंदिरात होतो आणि कुडाळमध्ये आहोत. आणि ही मालिका मुळात कोकण बेस्ड असल्यामुळे इथे आपण प्रमोशन करतोय, इथल्या प्रेक्षकांसोबत आपण त्यांच्यासोबत वेळ घालवतोय, तर खूप बरं वाटतंय की कोकणात आलो आपण.
ते तुम्ही कोकणात आला, तुम्ही कोकणातले आहात, काय सांगाल तुम्ही?
कोकणाशी फार काही लांबचा संबंध नाही आहे. माझा आजोळ, माहेर, सासर सगळं इकडेच आहे, त्यामुळे येणं तर होतच, पण कुडाळला मी पहिल्यांदा आले आणि त्यामुळे इथली जी भाषा जी आहे मालवणी, ती ऐकताना खूप मजा येते आणि खूप गोड बोलतात ही माणसं. प्रत्येक गोव्याची वेगळी आहे, इकडची वेगळी आहे, रत्नागिरीची अजून एक वेगळी आहे, तर त्याच्यामुळे ऐकायला खूप छान वाटतं. आणि खंत एका गोष्टीची की माझं इथे शूटिंग नाहीये मात्र, <laughs> तर त्यामुळे तो सगळा आस्वाद घेता येणार नाही.
अच्छा.
म्हणजे इकडचे काजू, इकडचा आमरस म्हणा किंवा फणस, फणसाची भाजी, ओले काजूगर हे जे आहे नाही आता उपभोगता येणार, पण नंतर कधीतरी असेलच आमचं नक्कीच इथे. आणि आता आम्ही हिच्याकडे ते सगळे दिले की तू कर सगळी मजा आणि ये धर्माधिकाऱ्यांकडे, मग बघतो आम्ही तुला.
हो.
<laughs> तर
किंवा नंतर आपण एक ट्रिप काढूयात सगळे.
हा, येस.
हा वेगळी, तोपर्यंत हिला सगळं माहिती झालेलं असेल इकडे. आणि काही झाडावर वगैरे चढते, त्यामुळे ताजे ताजं शहाळं आम्हाला मिळेल.
सगळं शिकले.
मिळतील.
<laughs>
गिरिजा, तू गोव्यातली आहेस, तो राजापूरशी का कनेक्शन सांगितलंस, काय सांगशील थोडक्यात?
माझी आते आहे राजापूरला, त्याच्यामुळे थोडंफार येणं जाणं असतं. कुडाळला पहिल्यांदा आले आणि शूटिंगच्या निमित्ताने आले, तर अर्थातच विषय जो आहे तो कोकणातला आहे, त्यामुळे इथे शूट नाही केलं तर म्हणजे चीट करण्यात मजा नाहीये,
हा, मजा नाही.
येस येस,
इथे येऊन करण्यात जी मजा आहे ती इकडे नाहीये. त्याच्यामुळे इथे येणं आणि सुरुवातच इतक्या छान ठिकाणी झाली आमची, लॉन्च इतका छान झाला आणि प्रेक्षकांनी इतका भरभरून प्रतिसाद दिला. आणि कोकण म्हटल्यानंतर जसं आहे खाण्याचे पदार्थ आहेत, पण पहिलं जे आपल्याला आठवतं ती इथली भाषा आहे, इथली माणसं जी इतकी त्या भाषेत इतका जो गोडवा आहे, माणसं इतकी प्रेमळ आहेत, तर ते सगळं आठवतं. आणि आल्यानंतर आम्ही ते अनुभवलं सुद्धा, आमचं इतकं छान स्वागत केलं त्यांनी,
स्टेशनवर तुमचं स्वागत झालं.
हो.
होय,
छान स्वागत केलं त्याच्यामुळे. आणि आता तर शूटिंग सुद्धा आहे, त्याच्यामुळे आणखीनच मजा येणार आहे.
येस. तर हे होते मराठी या नवीन मालिकेतले कलाकार. मालवण बीचवरती आता आहेत ते आणि कोकणातलं आमचं स्वागत बघून आम्हाला आनंद आला आणि या सिरियलच्या माध्यमातून कोकणचं प्रमोशन करताना तर आम्हाला मोठा आनंद होईल असं मत जे आहे त्या मराठी कलाकारांनी व्यक्त केलेलं आहे. Prasad Janade, Maharashtra Times online, Sindhudurg.